नाविन्य आणि विश्वास यांचा सुरेख संगम म्हणजेच धनलक्ष्मी ज्वेलर्स, पांडुरंग तुकाराम उत्पात पथ, पंढरपूर. 91.6 KDM दागिने, 22 आणि 24 कॅरेट सोन्याचे चांदीचे दागिने मिळण्याचे एकमेव ठिकाण. प्रोप्रायटर जयसिंग अप्पाराव सरदार. मोबाईल नंबर 9890259774. एक वेळ अवश्य भेट द्या.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते व विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष अभिजित पाटील यांनी टेंभुर्णी येथील विजय निश्चित मेळाव्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चिन्हावरून केलेले हे भाष्य एकदा पहा सविस्तर.
आपला पार्टी कोणती, कार्यकर्ता कुणाचा? शरदचंद्र पवार साहेबांचा आपण विचार पुढे भविष्यात घेऊन जाऊ. आपला पक्ष कोणता? शरद पवार. आपलं चिन्ह कोणतं? शरद पवार. आपला पार्टी कोणती, कार्यकर्ता कुणाचा? तर शरदचंद्र पवार साहेबांचा आपण विचार पुढे भविष्यात घेऊन जाऊ. आपला पक्ष कोणता? शरद पवार. आपलं चिन्ह कोणतं? शरद पवार. आपला पार्टी कोणती, कार्यकर्ता कुणाचा? तर शरदचंद्र पवार साहेबांचा आपण विचार पुढे भविष्यात घेऊन जाऊ.